नंदुरबारमध्ये आज आरटीओच्या वतीनं गौण खनिज वाहतूक करणाऱया 27 वाहनांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षकांनी आरटीओ आणि पोलीस पथकांना संबंधित वाहनाच्या तपासणीचे आदेश निर्गमित केले होते. यावरून तपासणी मोहीम राबवण्यात आली आहे. लगतच्या गुजरात राज्यातून नंदुरबार मार्गे मोठ्या प्रमाणात रेतीची वाहतूक होते. यातील बहुतांश वाहन हे भरधाव आणि ओव्हरलोड असतात. याच अनुषंगानं वाहनांचे वजन करून यातील 27 वाहनांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे.
आज आम्ही नंदुरबार शहरातनं जी अवजड वाहतूक होते, रेतीचे वाहनं असतील किंवा बाकी इतर प्रकारचे अवजड वाहतूक असेल, या सर्व वाहनांवर आम्ही माननीय पोलीस अधीक्षक यांच्या आदेशान्वये पोलीस व RTO मिळून संयुक्तिक मोहिमेमध्ये आम्ही आज एकूण 27 वाहनांवर कारवाई केलेली आहे. आणि सर्व अवजड वाहनांचं आम्ही आज वजन चेक करून तसेच त्यांचे स्पीड गव्हर्नर चेक करून त्यांच्यावर आम्ही आज कारवाई करत आहोत. आणि जे रस्त्यावर आपल्या नंदुरबारमध्ये नवापूर चौफुली ते करण चौफुली जे रस्त्याची परिस्थिती बघता हा रस्ता खूपच खराब झालेला दिसून येतो आणि या खराब रस्त्याची दुरुस्ती होणं खूप गरजेचं आहे. या संबंधित मी आजच श्री सेलार साहेब, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर धुळे यांच्याशी आज मी बोललो, परंतु हा रस्ता सध्या तरी लवकर दुरुस्त होण्याचे चिन्ह दिसत नाही आहेत आणि मेन रस्त्याच्या पडलेल्या खड्ड्यांमुळे वाहन चालकांची खूपच रस्त्यावर चालण्यासाठी खूप कसरत करावी लागते आणि अपघात होण्यासाठी एक मोठं कारण आहे. तरी आम्ही आमच्या विभागाच्या वतीनं, पोलीस विभागाच्या वतीनं या अवजड वाहतूक वाहनांवर कारवाई करत असतो. आज आम्ही 27 वाहनांवर कारवाई केलेली आहे आणि ही कारवाई आमची सातत्यानं चालूच राहणार आहे. आणि यानंतर आम्ही विना लायसन किंवा फिटनेस संपलेली वाहनं यांच्याबरोबर पण आमची कारवाई आता सुरू आहे. तरी नागरिकांना मी आवाहन करेल की सगळ्यांनी आपल्या वाहनांचे कागदपत्र व्यवस्थित ठेवावेत. रस्त्यावर चालताना हेल्मेट घालूनच रस्त्यावर प्रवास करावा किंवा छोट्या वाहनामध्ये प्रवास करताना सीटबेल्ट लावून प्रवास करावा, जेणेकरून आपल्याला नंदुरबार जिल्ह्यात अपघातांचं प्रमाण कमी करण्यास मदत होईल.